हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला नथ मेकिंगसाठी बेसिक मटेरियल जे लागतं ते दाखवणार आहे. त्या अगोदर आपल्याला काही नथी ज्या बनवलेल्या आहेत, नथींच्या वेगवेगळ्या डिझाईन आहेत ते बघायच्यात. येथे मी अशा प्रकारच्या काही अशा सुंदर नथी बनवलेल्या आहेत. ही नावाची नथ आहे. तुम्हाला सुद्धा जर अशा काही नथी बनवण्यासाठी मटेरियल पाहिजे असेल किंवा अशा सुंदर नथी बनवण्यासाठी तुम्हाला क्लास करायचा असेल तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. अशा प्रकारच्या या काही मी डिझाईन बनवलेल्या आहेत. आणखीन छान छान काही डिझाईन मी बनवलेल्या आहेत, त्या इंस्टाग्रामवरती मी अपलोड केलेल्या आहेत, ते तुम्ही जाऊन बघू शकता. चला तर आता आपल्याला मटेरियल काय काय लागणार आहे ते बघूया. येथे अगोदर तर आपल्याला इथे कटर लागणार आहे आणि फ्लायर लागणार आहे. हा राऊंड नोज फ्लायर आहे. बेसिक मटेरियलमध्ये आपल्याला नथ बनवण्यासाठी या दोन टूल गरजेचे असतात. आता आपण वायर बघूया. येथे ही 24 गेजची वायर आहे. ही वायर आपल्याला अशा प्रकारच्या नाकातून घालायच्या ज्या नथी असतात त्या बनवण्यासाठी उपयोग पडतात किंवा हे जे असे सूर्याचं डिझाईन बनवलेलं आहे ते बनवण्यासाठी अशा प्रकारच्या या छोट्या बारीक जी अशी वायर असते ना तिचा उपयोग होतो. याला 24 गेजची वायर म्हणतात. आता इथे आपण ही 20 गेजची वायर बघूया. या 20 गेजचा वापर आपल्याला जास्त करून जे मंगळसूत्राचे पेंडेंट असतात किंवा हलक्या ज्या वजनाच्या नथी असतात छोट्या छोट्या त्या बनवण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. आणि ही जी मोठी जी वायर आहे थोडीशी जाड तुम्ही बघू शकता, याला 18 गेजची वायर म्हणतात. ही वायर आपल्याला अशा प्रकारच्या ज्या प्रेसच्या नथी असतात ना त्या बनवण्यासाठी उपयोग होतो. या पद्धतीच्या ज्या अशा हेवी नथ असतात ना त्या बनवण्यासाठी अशा प्रकारच्या या 18 गेजच्या जाड वायरचा उपयोग होतो. प्रेसच्या नथी बनवण्यासाठी तुम्ही अशा प्रकारच्या वायरचा वापर केला तर त्या नाकातून खाली पडत नाहीत, अगदी पॅक अशा बसतात नाकामध्ये. आता इथे आपल्याला अशा प्रकारचे हे 6 mmचे दोन कलरमध्ये हे क्रिस्टल बीड लागतात. तुम्ही याच्यापेक्षा छोटी साईज म्हणजे 3 mmची 4 mmची सुद्धा वापरू शकता. हे जे क्रिस्टल बीड आहेत ते आपण अशा प्रकारचे फुलांच्या मधोमध घालू शकतो, त्याच्यामुळे नथ खूप छान दिसते, चमकदार दिसते. आता इथे आपल्याला हे असे जे ड्रॉप शेपचे जे दोन कलरमध्ये क्रिस्टल बीड घेतलेले आहेत त्यांचा उपयोग करून आपण अशा प्रकारच्या नथी बनवू शकतो. आता इथे आपल्याला मोती कुठल्या कुठल्या प्रकारचे लागणार आहेत ते बघू. येथे मी हे 5 mmचे मोती घेतलेत. हे मोती आपल्याला नथ बनवण्यासाठी जास्त लागत नाहीत, पण लागतात थोडे थोडे अशा प्रकारे या पद्धतीने येथे तुम्ही बघू शकता.
आता हे जे दुसरे 4 mmचे घेतले आहेत ते आपल्याला अशा प्रकारे स्टोनच्या बाजूने किंवा अशा प्रकारच्या ड्रॉपच्या बाजूने या मोत्यांचा उपयोग करता येतो आणि या मोत्यांपासून बनवलेली नथ दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसते. त्यामुळे 4 mmचे मोती तुम्ही येथे वापरू शकता आणि ते आपल्याला थोडे जास्त लागतात. आता इथे मी 2 mmचे मोती घेतलेत. याच्या अगोदरचे 3 mmचे मोतीसुद्धा आपल्याला लागतात, पण ते आत्ता सध्या माझ्याकडे नाहीत, त्यामुळे ते तुम्हाला हे 2 mmचे मोती दाखवते. 3 mmचे मोतीसुद्धा आपल्याला लागतात आणि 2 mmचे मोतीसुद्धा आपल्याला लागत असतात नथ बनवण्यासाठी. आता इथे मी राईस मोती घेतलेत. हे मोतीसुद्धा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईनच्या नथी बनवण्यासाठी किंवा पारिजातक नथ बनवण्यासाठी उपयोगी पडतात, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारचे राईस मोतीसुद्धा घेऊ शकता. आता इथे आपल्याला गोल्डन मोती कुठल्या कुठल्या साईजचे लागणार आहेत ते सुद्धा बघूया. इथे मी हे 5 mmचे गोल्डन मोती घेतलेत. हे मोती आपल्याला अशा प्रकारे इथे गोल्डन फुल बनवण्यासाठी उपयोगी पडतात. गोल्डन मोत्यामध्ये नथ बनवलेली खूप सुंदर दिसते. 1 mmचे मोती घेतलेत. हे मोतीसुद्धा आपल्याला जास्त लागत असतात. या प्रकारे हे जे असे क्रिस्टल बीडच्या बाजूने अशा प्रकारे लावण्यासाठी आपल्याला अशा या छोट्या मोत्यांचा उपयोग पडतो किंवा या बाजूने अशा मोत्यांच्या बाजूने लावण्यासाठी सुद्धा आपल्याला अशा मोत्यांचा उपयोग होतो. अशा प्रकारे आपल्याला मोत्यांच्या बाजूने अशा या छोट्या 1 mmचे मोती लावण्यासाठी त्याचा उपयोग होतो आणि क्रिस्टलच्या बाजूने अशा प्रकारचे हे जास्त मोती आपल्याला लावावे लागतात. आणि येथे हे 2 mmचे मोती आहेत, ते सुद्धा आपल्याला बऱ्याच नथीमध्ये उपयोगी पडतात. आता माझ्याकडे ती नथ दाखवण्यासाठी नाही, पण हे मोतीसुद्धा आपल्याला लागतात आणि 3 mmचे आणि 4 mmचे सुद्धा आपल्याला लागतात मोती. आता हे सर्व मटेरियल तर आपल्याला नथ बनवण्यासाठी लागतं, पण नथ बांधण्यासाठी आपल्याला 0.3ची वायर लागते. या प्रकारची ही वायर छोटी असते. अशा प्रकारचं हे जे नथ मेकिंगचं बेसिक मटेरियल आहे ते जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकता किंवा तुम्हाला नथ बनवायला शिकायचं असेल तरी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. Thank you.